हातकणंगले तालुक्यातील हेरले गावात मध्यवस्तीत इंडस कंपनीचा टॉवर उभारण्यात येणार आहे. टॉवर उभारणीचे सर्व नियम धाब्यावर बसवत कंपनीनं भर वस्तीत टॉवर उभारण्याचा घाट घातल्यामुळं नागरिकांनी त्याला तीव्र विरोध दर्शवलाय. कोणत्याही स्थितीत गावात टॉवर होऊ देणार नाही असा पवित्रा हेरले ग्रामस्थांनी घेतलाय.
हातकणंगले तालुक्यातील हेरले गावच्या मध्यवस्तीमध्ये इंडस कंपनीकडून मोबाईल टॉवर उभारण्यात येणार आहे. त्यासाठी कंपनीनं बांधकामही सुरू केलंय. मात्र टॉवर उभा करण्यास हेरले ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवलाय. या परिसरात काही शाळांच्या इमारती असून टॉवर बांधल्यामुळं शालेय मुलांना रेडिएशनचा धोका उद्भवेल अशी ग्रामस्थांची भीती आहे. दुसरीकडे टॉवर उभारण्यासाठी लागणारा बांधकाम परवाना आणि परिसरातील अन्य नागरिकांची मान्यता असलेलं पत्र आजवर संबंधित कंपनीनं नागरिकांना दाखवलेलं नाही. त्यामुळे या टॉवरला हेरले ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवलाय. टॉवरचं बांधकाम तात्काळ बंद करावं, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा हेरले ग्रामस्थांनी दिलाय.